नमस्कार आपण पाहत आहात के के न्यूज मराठी आपल्या भागातील जिल्ह्यातील गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनल ला करा मला एक सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी पहिल्यांदा मला अमोल कोल्हेंच अभिनंदन करायचंय की महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक खासदार गेल्या तीन चार वर्षामध्ये कदाचित वेगवेगळे प्रश्न मांडत असतील संसदेत पण सगळ्यात प्रभावी मांडणी संसदेमध्ये जर कोणी केली असेल देशातल्या खासदारांपैकी तर ती अमोल कोल्हे तुमच्या खासदारांनी केली मला माहीत नाही पण इथं मुली बऱ्याच आहेत युवक बरेच आहेत नागरिकही आहेत अलीकडे युट्यूब सगळेच आपण बघतो नुसतं अमोल कोल्हे टाका आणि त्यांची लोकसभेतली भाषणं ऐकत बसा कोणत्या विषयावर बोलले नाहीत अमोल कोल्हे असं कधी झालं आणि बोलले तर ते जुजबी बोलले हेही बोलले असं कधीच झालं नाही आणि म्हणून या लोकसभा मतदारसंघाची अतिशय उत्कृष्ट बाजू मांडण्याचं काम या भागातले प्रश्न सोडवण्याचं काम प्रभावीपणानं आमच्या अमोल कोल्हे साहेबांनी गेले साडेचार वर्षात आहे आज आपल्या सर्वांच्या समोर ते आले ते हा शेतकरी आक्रोश मोर्चा घेऊन आलेले मग कांद्याचा प्रश्न घेऊन आलेले आहेत आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन आलेत आपल्या पीक विम्याचे प्रश्न आहेत सरसकट कर्जमाफी मिळावी म्हणून त्यांची भूमिका आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांना निश्चित असं शैक्षणिक कर्ज देण्याच्या संबंधात योजना करावी ही त्यांची मागणी आहे अनेक गोष्टी आहेत त्यांच्या या आक्रोश मोर्चात मागणीच्या स्वरूपात आहे मला असं वाटलेलं की एखादा संसदेतला खासदार ज्यावेळी असा शेतकरी आक्रोश मोर्चा काढतोय त्यावेळी या जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्याची दखल घेऊन डॉक्टर अमोल कोल्हेना फोन केला असता की तुमच्या मागण्या काय आहेत हे प्रश्न सोडवतो आम्ही तुम्ही आक्रोश मोर्चा काढायची काही गरज नाही ही आपली सुसंस्कृत महाराष्ट्राची पूर्वीपासूनची पद्धत आहे पण या ठिकाणी राज्याचे एका पक्षाचे अध्यक्ष ज्यांची सत्ता आहे त्यांना शेतकऱ्यांचे अमोल कोल्हे मांडलेले हे जे प्रश्न आहेत याच्याविषयी भाष्य करण्याची इच्छा आणि बुद्धी होत नाही ते म्हणतात या मोर्चाकडे कुणी लक्ष देणार नाही या मोर्चाला कमी लेखण्याचं काम हे सत्तेत बसणाऱ्या पक्षाच्या अध्यक्षांनी करण्यापेक्षा या प्रश्नात आम्ही लक्ष घालतोय आणि या सगळ्या प्रश्नात आम्ही न्याय देणार आहोत अशी भूमिका व्यक्त केली असती तर मतदाराला त्याचं समाधान झालं असत मी अनेक वेळा राजगुरुनगरला चाकणला मला येण्याचा यापूर्वी प्रसंग आला आणि बहुतेक वेळा या भागाचे आमदार दिलीपराव मोहिते हे नेहमी माझ्या व्यासपीठावर असायचे आज मला खंत वाटते की दिलीपराव मोहितेंनी आज आमचं सो व्यासपीठ सोडलेलं आहे आज आमच्या व्यासपीठावर ते नाहीत याचं मला मनापासून दुःख वाटत माणसाच्या आयुष्यात असे प्रश्न असतात प्रसंग असतात की ज्यावेळी त्यांनी ठामपणा दाखवण्याची गरज असते आणि जिसे ससे होलपट होत होती ती ससे होलपट होणार नाही अशी संधी असताना पुन्हा ससे ओलपट्टीला तिथंच दाखल जर झाले असतील तर परमेश्वरच त्यांना वाचवू शकतो असं मला वाटतं माझी त्यांना पूर्ण सहानुभूती आहे मी त्यांचा हितचिंतक आहे मी काही नेहमीच त्यांना भेटल्यावर म्हणतो कसं काय राह हो, असं कसं केलं तुम्ही काही लोकांना मी विचारलं की काय परिस्थिती आहे म्हटले दहशत आहे दहशत म्हटलं कसली दहशत नाही म्हटले दहशत आहे म्हणजे आताच मी कुठेतरी बसलो होतो तिथं सहज काही तरुण कार्यकर्त्यांना विचारलं म्हणते दहशत आहे आज महाराष्ट्रामध्ये याच्या पलीकडे नवी पिढी गेली आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही सहज विचारलं की काय होईल पुढे तर ती माणसं म्हणतात शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचं पुन्हा सरकार महाराष्ट्रातच <प्रावागा> सी वोटर नावाचा एक सर्वे करणारी एजन्सी आहे त्यांनी आकडेवारी आता प्रदर्शित केलेली आहे किती जागा मिळणार म्हणून सांगितलं सी वोटरने अठ्ठावीस एकोणतीस जागा विरोधी पक्षाला काय सत्तारूढ पक्षाला किती एकोणीस वगैरे काहीतरी जागा असं काहीतरी झालं आजची ही परिस्थिती आहे आजची मानसिकता ही आहे अजून शरद पवार साहेब घराच्या बाहेर निघालेले नाहीत उद्धव ठाकरे घराच्या बाहेर निघालेले नाहीत ती आता परिस्थिती ही आहे ज्यावेळी वज्रमुठीच्या सभा महाराष्ट्रात सुरू होतील आणि हे काँग्रेसचे नेते आणि हे दोन्ही नेते एकत्रितपणाने महाराष्ट्रात फिरायला लागतील त्यावेळी सगळा महाराष्ट्र ढवळून निघेल आणि पुन्हा एकदा जनमत जाग होईल आणि या महाविकास आघाडीच्या बाबतीत पुन्हा न्याय देण्याचं धोरण महाराष्ट्रातली जनता ठेवेल कारण हे सगळे शेतकरी आक्रोश मोर्चाचे प्रश्न सध्याचं सरकार सोडवण्यासाठी सपशेल अयशस्वी झालेला आहे आणि म्हणून लोक संघटितपणाने अमोल कोल्हे साहेब बरोबर आज आहे अमोल कोल्हे साहेबांनी मी आता मुंबईहून आलो आम्हाला आमचे अतुल राऊत भेटले ते म्हटले जरा शॉर्टकट ने तुम्हाला नेतो म्हटलं का नाही म्हटले तळेगाव पासून चाकणपर्यंत ट्रॅफिक जाम असेल म्हणून मधनं इकडनं कुठून तरी त्यांनी घेऊन आले चाकणच्या एमआयडीसीतून आज या प्रश्नाचा तोडगा निर्णय निकाल कुणी लावला ठीक आहे अमोल कोल्हे तुमच्या घरी आले नसतील हितनं जाणाऱ्या लाखो शिकरापूर पासून पुण्याला जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली इकडच्या बाजूनं इकडं पुण्याला जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली आणि तळेगावकडून शिकापूरकडे जाणाऱ्या माणसाची व्यवस्था केली देशात कुठंही एवढ्या मोठ्या प्रमाणात वरून एलिव्हेटेड रस्ता कुठंही झालेला नाही तो अमोल कोल्हेनी करून दाखवलेला आहे त्याचं भूमिपूजन होईल कधीतरी पुढच्या काळात पण याची मागणी याचा पाठपुरावा गडकरी साहेबांच्याकडे सतत जाऊन पाठपुरावा करणं पवार साहेबांच्या माध्यमातून असेल स्वतः सतत त्याचा पाठपुरावा करण्याचं काम असेल हे अमोल कोल्हे केलं इथल्या वाहतुकीला न्याय देणारं काम अमोल कोल्हे हे तुम्ही अजरामर झालेला हा ट्रॅफिकचा प्रश्न कुणी सोडवला पुढची पूर्ण पिढी समजेल हे सगळे पुलाचं जाळं जे वडण्याचं काम केलेलं आहे ते डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागणीनं आणि पाठपुरावनं होते एकोणीस एक हजार कोटी रुपये याचं आता टेंडर निघालेलं आहे का निघणार आहे का निघाले में काम कोणाला तरी मिळेल त्याचं काम चालू होईल आणि पुढच्या तीन चार साडेतीन दोन तीन साठ मला माहीत नाही किती मदत आहे हे सगळं चित्र बदललेलं असेल आणि म्हणून राजगुरुनगर चाकण अगदी इकडं पुण्याकडे जाणारा सगळा मार्ग सहजगत्या प्रवास करायला तुम्ही सगळे सहजगत्या उपलब्ध होईल व्यवस्था तुमची चांगली होईल मी आपणाला हे यासाठी सांगतोय की अमोल कोल्हे काय केलं अमोल कोल्हेनी लोकसभेत किती काम केलं अमोल कोल्हेनी देशातले प्रश्न किती मांडले अमोल कोल्हेनी बैलगाडा शर्यतीसाठी इथं भाषणं दिल्ली दिल्लीमध्ये कशी भाषणं केली आणि त्याला न्याय मिळवला हा सगळा इतिहास तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे आज काही लोक अमोल कोल्हेना पराभूत करण्याची भाषा करत आहेत ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोचवणारे जे अमोल कोल्हे आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही अमोल कोल्हे घराघरात आहेत मगाशी कुणीतरी भाषणात सांगितलं प्रत्येकाच्या हृदयात आहेत मी माझ्या डोळ्याने मागच्या लोकसभेला बघितलं अमोल कोल्हे पुढे चालत होते आणि सगळे अमोल कोल्हे साहेबांना इतक्या आदवीनं भेटायचा प्रयत्न करत होते प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचा ऍक्सेप्टन्स त्यावेळी होता आता तर काम उभं राहिलेलं आहे आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेजी तुम्ही या लोकसभा मतदारसंघात फिराच पण जरा मला महाराष्ट्रात तुम्हाला घेऊन जायचं आणि जे अमोल कोल्हे साहेब तुमच्याकडे कमी आले असतील तर त्याला जबाबदार हा जयंत पाटील आहे कारण मी त्यांना महाराष्ट्रात घेऊन फिरत होतो महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा काढायची कल्पना मी शिवाजी मंदिरात ते बसले होते तिथं म्हटलं डॉक्टर साहेब आपल्याला एक करायचं त्यांनी क्षणार्धात होकार दिला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यात सगळ्या जिल्ह्यात आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना घेऊन गेलो मिटकरी पण होते ना आपल्यावर अमोल मिटकरी तेही आमच्याबरोबर ते राजकारणात त्यांचं भाषण यांचं भाषण वातावरण एवढं फुल फ्लेज असायचं की प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवस्वराज्य यात्रेचं यश मिळालं आम्ही लोक म्हणायची सोळा अठरा वीस पर्यंत पोचाल आमदार आम्ही चोपन्न आमदार निवडून आणले आणि म्हणून या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत आदर आहे संभाजी महाराजांच्या बद्दल आपुलकी आहे आणि ही दोन व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने घराघरात पोचवण्याचं काम आणि अनाजी पंथाची खरी ओळख करून देण्याचं काम जर कुणी महाराष्ट्राला केलं असेल तर ते अमोल कल्हे काही चिंता करू नका आपल्या सभा साध्या होणार आहेत आपल्याला काही फार भपकेबाजपणा करायची आवश्यकता नाही आहे प्रभाव निर्माण करण्याची गरज नाही कारण प्रभाव मनामनात लोकांचा शरद पवार साहेबांचा उद्धव ठाकरे साहेबांचा आणि काँग्रेसच्या राहुल गांधींचा प्रभाव सामान्य माणसाच्या मनात आहेच लोक वाट बघतात ती निवडणुकीची बघत त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका डॉक्टर अमोल कोल्लेंना आपण सगळे शंभर टक्के आणखी जे मतदारसंघातले प्रश्न राहिलेले आहेत ते सोडवण्यासाठी अधिक प्रोत्साहन द्याल असा मला विश्वास आहे कांद्याची निर्यात बंदी झाली त्यांनी सांगितलं एक भाषण भाशन, भाषणातलं एक वाक्य आहे त्यांचं सात तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही मंत्र्याने किंवा प्रमुखांनी महाराष्ट्रातल्या निर्यातबंदी उठवावी असं एकदाही मागणी केली केली का के कारण सत्तेच्या वळचणीला जाऊन बसल्यावर वर, वर बघता येत नाही ताटमानेनं बघता येत नाही आणि हळूच जाऊन बसलेलं असलं तर जास्तच प्रॉब्लेम होतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे नेते आहोत पण आम्हाला निर्यात बंदी उठव म्हणून सांगायचं धाडस होत नाही मग बिचारे अमोल कोल्हेंसारख्या एका सामान्य प्रयत्न करून इथंपर्यंत प्रवास करणाऱ्या नेतृत्वाला चॅलेंज करण्याचं काम मात्र आम्ही चांगल्या पद्धतीनं करतो याच्यात कुठेतरी दुरुस्ती झाली पाहिजे तुम्ही सगळे संज्ञानी आहात फार सुजान आहात महाराष्ट्रामध्ये अमोल कोल्हेंसारखे प्रयत्न मतदारसंघाच्या सुधारणेचे हे विरळात झालेले आहेत आणि म्हणून शेतकरी आक्रोश मोर्चा त्यांनी काढला मी त्यांना काल आज सकाळी सांगितलं मी आज संध्याकाळी येणार आहे म्हणून ते म्हटले माझी काहीच तयारी नाही म्हणजे काही तयारीची गरज नाही म्हटलं तुमच्या सभेला मी संध्याकाळी येणार आहे असं दुपारी कन्फर्म केलं मी दोन तीन वाजता ते म्हटले अहो काल म्हटला होता पण मला वाटलं नाही खरं मी म्हंटल आता येतोयच म्हटलं दुपारी संध्याकाळपर्यंत पोहोचतो आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते पवार साहेबांच्या बरोबर जिद्दीनं काम करतोय या जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती मला माहिती आहे अनेकांच्या अनेक अडचणी असतील त्याबद्दल मला इथं काही बोलायचं नाही पण आपण सगळे जिद्दीने पवार साहेबांच्या मागे का आहोत तर पवार साहेब हा दृष्टा नेता आहे या नेतृत्वाने या भागातल्या धरणांची पूर्ण उभारणी करण्यासाठी साहेबांच्या पासून सगळ्या पवार साहेबांच्या सगळ्या राजकीय जीवनात या भागामध्ये आज पाण्याची व्यवस्था झालेली आहे धरणांची व्यवस्था झाली आहे त्याचा पुढाकार पवार मुळे या भागातल्या सामान्य माणसांनी नेहमी ने ने पवार साहेबांना मानले कारण हाच माणूस आपले प्रश्न मांडू शकतो सोडवू शकतो याची चांगली जाणीव या भागातल्या जनतेला आहे आणि पवार साहेब बघले तर आपण शून्य आहे असं इथल्या प्रत्येकाला माहिती आहे आणि म्हणून आज पवार साहेबांच्या सारख्या नेत्याच्या मागे तुम्हा सगळ्यांनी हळूहळू उभा राहण्याची ताकद उभा करण्याची गरज आहे पुन्हा एकदा पवार साहेबांना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ताकदीनं पुन्हा एकदा मगाशी सांगितलं त्याने दिल्लीच्या तख्तासमोर झुकायचं नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाकडे सगळेजण आज आशेने बघतायत साहेब कमी बोलत आहेत साहेब आक्रमक बोलत नाही पवार साहेब सौम्यतेने सगळ्या गोष्टी करतायत कारण पवार साहेबांना आम्ही फार वर्ष जवळून पाहिलेलं आहे जगन्नाथ शेवाळे बापूंना माहिती हळूहळू या सगळ्या परिस्थितीवर मात करण्याची आजही मानसिक ताकद इच्छा ईर्षा चौऱ्याऐंशी वर्षाच्या नेतृत्वाच्या मनात आहे हे या देशातलं सगळ्यात मोठं कौतुक आहे हार मानायची नाही हा त्यांचा आग्रह आणि हट्ट आहे आणि हार मानायची नाही यासाठी आपण ताकदीनं लढूया ही त्यांची मानसिकता आहे आणि म्हणून आज देशात इंडिया नावाची आघाडी तयार झाली आज शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले काँग्रेसचे नेते या ठिकाणी आले देशातले अनेक पक्ष एकत्रित येऊन या देशातल्या सत्तेला चॅलेंज करण्यासाठी एकसंघपणाने उभा राहिलेले आहे या सगळ्यांची मागच्या लोकसभेतली मतदानाची टक्केवारी त्रेसष्ट टक्के त्रेसष्ट टक्के लोक एकत्रित झालेले आहेत त्रेसष्ट टक्के मतदार मतदान मागच्या वेळी ज्यांनी घेतलं ते एकत्रित झालेले आहेत आणि एकसंगपणाने जर एकाच एक निवडणुका जर झाल्या तर मला खात्री आहे की आपला विजय फार मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार आणि म्हणून बातम्या बऱ्याच येतील मोठ्या प्रमाणात दमदाट्या होतील आता इथनं पुढं तुम्ही चिंता करू नका ज्याला राजकारणात करिअर करायची आहे तरुणांना ज्यांना पुढं जायचंय त्यांना हीच संधी आहे आज ज्यांना अनेक वर्ष पुढं संधी मिळत नाही असं वाटत होतं त्यांना संधी मिळालेली आहे ती संधी या भागातल्या तरुणांनी हातात घ्यावी आपलं करिअर करण्यासाठी संकटग्रस्त ज्यावेळी प्रश पक्ष होतो त्यावेळीच आपण पुढे येण्याचं काम केलं पाहिजे मला खात्री आहे की या भागातल्या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठी बाणा मनात ठेवून काम करण्याची इच्छा असेल त्या सगळ्यांना मी आज आव्हान करतो की आपण ताकदीनं पवार साहेबांच्या उद्धव ठाकरेंच्या आणि या इंडिया नावाच्या महाविकास आघाडीच्या प्रयत्नांच्या मागे आपली ताकद उभा करा लोकांच्या मनात जे आहे महागाईवर आहे बेकारीवर आहे या सगळ्यांच्या नंतर आता राम मंदिराची उद्या एक तारखेला सुधार सुरुवात होणार बाबरी मशिदीच्या वेळी बाळासाहेब ठाकरेंनी त्याची जबाबदारी घेतलेली होती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे एवढे धाडसी होते भारतीय जनता पक्षातल्या कुणी नव्हती घेतली पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी घेतली <प्थाथा> आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या चिरंजीवांना उद्धवजी ठाकरेंना किमान तेवढी आठवण म्हणून तिथं निमंत्रित सन्मानाने करायला पाहिजे होतं असं आम्हाला वाटतं राम मंदिर ही कुणाची एका पक्षाची प्रॉपर्टी नाहीये आम्ही सगळे राम भक्त आहोत रामाला कुणाचाही विरोध नाहीये कधीतरी आम्ही देखील अयोध्येला जाणारच आहोत रामाला विरोध करण्याची भूमिका इथं कुणाचीच नाही पण रामाला पक्षीय रंग देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ती रामाला मर्यादित करण्याचा प्रयत्न जर कुणी केला असेल तर ती भारतातली जनता हे मान्य करणार नाही नमस्कार तर आमचाही आहे मी अमोल कोल्हेंनी घेतलेल्या एका मुलाखतीत सांगितले आमच्या वडिलांनी आमच्या इस्लामपूरला राम मंदिर उभं केलं ते सुरुवात झाली आणि त्यांचं निधन झालं ते मी पूर्ण केलं आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते आमच्याकडं अण्णासाहेब डांगेंच्या चिरंजीवांच्या लग्नासाठी आलेले त्यांना मी कारखान्यावर बोलवले गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजनी होते सगळे मोठे मोठे नेते होते त्यांना आम्ही राम मंदिर दाखवल्यावर ते म्हटले जयंतराव तुम्ही आम्ही भाषण करतोय मागणी करतोय पण तुम्ही तर राम मंदिरच उभं केलं सांगण्याचा मतितार्थ असा की आम्ही रामाच्या विरोधी नाही तर आम्ही रामाच्याच बाजूचे आहोत राम रामाचे जे गुण आहेत ते सगळे पाळण्याचं काम आमची महाविकास आघाडी करेल हा शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो तो एकवचनी होता त्याचे सगळे जे गुण आहेत त्यामुळं रामाला आपण का मानवतो रामाच्या अंगातले गुण हे आदर्श पुरुषाचे गुण होते आणि म्हणून आपल्याला रामाला विरोध नाही आहे आणि हे चित्रही भारतात तयार होऊ नये की कुणाचा विरोध आहे अगदी मुस्लिम समाजाची लोक एक महिला काल पेपरला कुठल्या तरी लोकमतला कुठं वाचलं मुस्लिम समाजातली महिला देखील चालत निघालेली हा या भारत भूमीचा देव हा भारत भूमीचा देव आहे आणि रामाला राजकीय हत्यार म्हणून न वापरता त्या रामाला आपण सगळेच सकारात्मक दृष्टीने या इव्हेंटकडे बघू सगळीकडे आता तांदूळ वाटण्यात येतील सगळ्यांना निमंत्रण देण्यात येईल ज्यांना कलश यात्रा होईल व कलश यात्रा ही पक्षीय नसली पाहिजे आमच्याकडे इस्लामपूरला काही लोक मला बोलवायला आलेले मी आता एक तारखेला जाणार आहे त्या कलशावर पूजा करायला वगैरे सगळ्यांनी जायला पाहिजे शेवटी काय ज्यांना जी भक्ती आहे एखादा दत्ताला मानत असेल एखादा गणेशाला मानत असेल एखादा हनुमान भक्त असेल ज्याचा त्याचा धर्म ज्याचा त्याचा त्याचा देव आहे आपल्याकडे एवढे देव आहेत की त्याचं फॉलोईंग वेगळ्या देवाचं वेगळं आहे आणि उत्तर भारतात मी बघितलं फार रामाला मानतात म्हणजे इंदोर वगैरे भागामध्ये रामाच्या बद्दल फार लोकांना भक्ती आहे उत्तर प्रदेश मध्य प्रदेश इथं रामाच्या बद्दल अतिशय जिवाळा आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती की एक जानेवारी महिना हा रामाच्या नावानं सोडायचा या जानेवारी महिन्यात तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी सध्याच्या सत्तेत बसणाऱ्या लोकांना वेळ मिळेल का मला जरा शंका आहे कारण ते त्या व्यापात आहे आणि त्यामुळे या जानेवारी महिन्यात कांद्याच्या उत्पादकांना न्याय मिळेल का दूध उत्पादकांना न्याय मिळेल का, का। महागाई कमी होण्यासाठी काही प्रयत्न होतील का साखर उत्पादकांना त्या इथेनॉलचा इश्यू झालाय त्यात न्याय मिळेल का याच्या <laughs> बाबतीत जानेवारी महिन्यात असं समजा की रामाला कब्जात घेण्यासाठी सर, सरकार सुट्टीवर गेले त्याच्यावर कब्जा करण्यासाठी पण कब्जा हा तुमच्या आमच्या भारतीय जनतेचा रामावर आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या काळात आपले प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने जागृती निर्माण करावी लक्ष द्यावं यासाठी शेतकरी आक्रोश मोर्चाची गरज होती अमोल कोल्हेंना मी मनपूर्वक या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी आज शेतकरी आक्रोश मोर्चाची सकाळपासून शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन सुरू करण्याचा या एका वेगळ्या आगळ्या प्रयोग आक्रोश मोर्चाला सुरुवात केली कलेक्टर ऑफिसमध्ये पुण्याला तीस तारखेला मला वाटतं संध्याकाळी या मोर्चाचा सभेत रूपांतर होणार आहे आणि महाराष्ट्रातले प्रमुख नेते मला खात्री आहे की नक्की त्या ठिकाणी येतील तुम्हा सर्वांनाच माझी विनंती आहे की आपलं नेतृत्व आपण जपायचं असत मी महाराष्ट्राच्या विधानसभेत नव्वद सालापासून आहे माझ्या भागातल्या लोकांनी मला जपलं म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा हिरा हा आपण जर जपला तर शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नाव देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पुढं आणण्याचं काम हे नेतृत्व करू शकेल असा मला ठामपणाने विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब उद्धवजी ठाकरे काँग्रेस पक्ष या सगळ्यांची ताकद डॉक्टर अमोल कोल्हेसाहेब तुमच्या मागे तुम्ही ताकदीनं पुढे जावा हा आक्रोश मोर्चा तर यशस्वी होईलच पण पुढच्या लोकसभेच्या यशस्वीसाठी तुम्हा सर्वांचेच प्रयत्न डॉक्टर अमोल मागे उभा राहतील हा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या आक्रोश मोर्चाचं समर्थन करतो या मागण्यांचं समर्थन करतो आणि माझे दोन शब्द मी पूर्ण करतो धन्यवाद पुणे जिल्ह्याचे कार्या